आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रहा.
सिनेसृष्टीत बॉलिवूडमध्ये ज्याने एक प्रचंड मोठं स्वतःचं नाव केलेलं आहे, या देशातल्या ग्रामीण भागापासून ते शहरापर्यंत ज्यांनी सर्वांना पोट भरून हसवलेलं आहे आणि हसवता हसवता ज्यांनी हसता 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 ज्यांनी डोळ्यातून पाणी सुद्धा आपल्या बाहेर काढलेलं आहे, असे अभिनेते गोविंदाजी आज माझ्या प्रचाराला आलेले आहेत. त्याबद्दल मी सुरुवातीला त्यांचे मनापासून आभार मानतो. गोविंदाजी, पूरा इलाका मराठी मराठी हा ड्राय एरिया आहे, हा दुष्काळी आहे आणि या दुष्काळी भागातला वनवास संपवण्यासाठी ही निवडणूक नसून ही आमची एक लढाई आहे. ही आमच्या सर्व तरुणांची एक चळवळ आहे. जिद्दीनं आम्ही हा दुष्काळ हटवण्यासाठी कामाला लागलो आहे. उद्याची निवडणूक ही या तालुक्याचं एक उज्ज्वल भविष्य घडवणारी निवडणूक आहे आणि याच भावनेनं आज हा प्रचंड मोठा जनतेचा प्रतिसाद शिवसेना धनुष्यबाणाच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिले. विश्वास आहे या तमाम तरुणांचा, विश्वास आहे माझ्या ह्या माता भगिनींचा, विश्वास आहे जमलेल्या माझ्या शेतकऱ्यांचा, विश्वास आहे या ठिकाणी माझ्या मोलमजुरी करून जीवन जगणाराचा, प्रत्येकाचा विश्वास आहे तो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास. आमच्या घरातला माणूस, आमचा माणूस, शेतकऱ्याचं पोरग, शेतकरी, आमचं दारिद्र्य जाणून घेणारा माणूस, ही भावना आमच्या अंतकरणात मुख्यमंत्र्यांविषयी आहे. आणि म्हणूनच आज हा संपूर्ण तालुका आज एकनाथजी शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आणि धनुष्यबाणाला मत देऊन त्यांना पुन्हा मुख्यमंत्री करण्यासाठी सरसावलेला आहे. मी जास्त बोलत नाही, त्यांना हेलिकॉप्टर आपल्याला गोविंदाजी यांचं भाषण ऐकायचं आहे याची मला जाणीव आहे. जाता जाता मित्रांनो एवढंच सांगतो, तुम्हा सर्वांचं प्रेम गोविंदाजीवर आहे, आहे ना? ते आता आपल्या गावी आलेले आहे, त्यांना आता पुन्हा आपण भेटायचं सर्वांनी, ते आपल्या अंगावर विजयाचा गुलाल घेऊन भेटतात.
3 दिवस निवडणुकीला राहिले. माझं कळकळीचं आव्हान आहे तुम्हाला, विनंती करतो सर्वांना, माझ्या थोड्याशा आजारपणात ही मी निवडणूक लढवते, मला समजून घ्या तुम्ही सगळ्यांनी. आणि प्रत्येकाने स्वतःला शहाजी बापू समजा आणि घरोघरी दारोदारी जाऊन एक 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 मत असं गोळा करा आणि उद्याची निवडणूक तुम्ही सर्वजण चांगल्या पद्धतीने हाताळा. माझ्या माता भगिनींना सांगतो, तुम्ही जेवढं तुम्हाला मत मागता येईल तेवढं आपल्या लाडक्या बहिणींसाठी मत मागा. आपलं 1500 रुपये 2100 करायचं आहे तर चालू आहे तर ते की शरद पवार उद्धव ठाकरे बंद करायचं म्हणतोय, तिकडं अजिबात त्यांच्या वाटेला जाऊ नका. आपला आपला धनुष्यबाण धरा. जर आपला धनुष्यबाण जर धरला नाही तर हे 100% आपलं 1500 रुपये बंद करायच्या नादावर गडे, तेवढं तुम्ही माझा विश्वास ठेवा. त्या ठिकाणी आपल्याला धनुष्यबाण हाच एवढा पर्याय आहे. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांनी एका दिवसात एवढी मोठी गर्दी केली आणि गोविंदाजी यांचं तुम्ही स्वागत केले त्याबद्दल तुम्हा सर्वांनाही धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आपले स्टार प्रचारक सिनेस्टार माजी खासदार गोविंद सर यांना विनंती करतो आपले विचार व्यक्त करावे.
प्रणाम, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी तुमच्या सांगोलीला कोल्हापूरला जात असताना इथे थांबायचो. मी, माझी बायको, आम्ही इथंच जेवण करायचो. जेवल्यानंतरच कोल्हापूरला जायचो. माझी बायको इथं सांगोली आली की ती, अरे सांगोली आ गया, हाँ तो पहले यहाँ पे खाना खाते हैं. और हर टाइम हम लोग खाना खाते थे और शायद आप ही क्या खाना खाते थे, ज्योतिर्लिंग के यहीं पे खाना खाते थे. और मुझे जो भी खाना मिला है जीवन में, जो मुझ पे कृपाएं हुई है, सब शिव जी की कृपा है.
या तो वो शिव जी की कृपा है या जय शिवाजी की कृपा है. ऐसे फिल्म लाइन में बहुत हीरो हैं, पर शिवसेना से जुड़ा हुआ एकमात्र हीरो. याद है हसीना मान जाएगी और सैंडविच याद है कि नहीं? <laughs> मुझे छोटी आयु में मैंने बहुत बीमारी देखी. पता चलता था कि अब कहाँ इंजेक्शन दें, डॉक्टर के भी समझ में नहीं आता. तो मेरी माता जी आदरणीय निर्मला देवी जी, उन्होंने मुझसे कहा, गोविंद एक मंत्र पढ़ो. आणि मी लई लहानपणी माझ्या फार रागिष्ट होतो. बिमार पडलेला लहान मुलगा असला तर त्याला राग लई येतो. त्याला वाटतं की मी काही चूक केली, मी कधी चुकलोच नाही, मग हा त्रास कसला आणि का म्हणून मला? त्याला वाटतं पता नाही काय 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 कसे कसे लोक आहेत, त्या लोकांना देवाने एवढे त्रास घेऊन ठेवलंय, आम्ही काय चुकीचं केलंय, ते आम्हाला कसा एवढा त्रास होतोय. तर मी देवाला काहीतरी म्हणत असायचो, अरे क्या ये भगवान के लिए मम्मी तुम करती है, ये सब भगवान झूठा है, ये सब भगवान कुछ फायदा नहीं है, असं मी लहानपणी म्हणायचो. आणि मला मिरगी यायची. मग तू रस्त्यावर उभा राहू शकत नाही, गाडी चालू सायकल चालवू शकत नाही, टेरेसवर जाऊ शकत नाही, तसं त्रास होत होता मला. तर माझ्या आईने मला येऊन एक गुरुमंत्र दिलं, गायत्री मंत्र. 24 लाख गायत्री म्हटल्यानंतर आता सुरुवातच केली होती, सर्व बिमारी माझी गेली, निघूनच गेली. कुठे गेली काय आठवतच नाही मला. मग मला कळून आलं, धर्मेण हन्यते व्याधी, धर्मेण हन्यते शत्रू, धर्मेण हन्यते ग्रह, यतो धर्म तथो जया. जिथं धर्म आहे बाबूसाहेब, या जगात, ये पूरी दुनिया में जहां पे धर्म है, विजय वही है. ये भगवा जो वस्त्र है, ये मेरी मां ने धारण कर लिया था और तब उसमें लोग हंसते थे, अरे एवढी पूजा करून तुला काय मिळणार आहे, का म्हणून सकाळपासून संध्याकाळपर्यंत पूजा करत असते. मलाही असं प्रश्न विचारायचो, मीही विचारायचो त्यांना. मी जिथं जिथं जातो त्या लहान लहान पोरांना मी सगळ्यांना सांगत असतो, आई वडील हेच तुमचे दैवत.
आणि हीच ताकद आपले परम आदरणीय बाळासाहेब ठाकरे त्यांच्याकडे होती. त्यांनी आई वडिलांचा खूप आशीर्वाद घेतला. ती देवता या महाराष्ट्राची. बाबासाहेब आंबेडकर असो, परम आदरणीय बाबासाहेब आंबेडकर साहेब, परम आदरणीय बाळासाहेब ठाकरे साहेब. महाराष्ट्र ही संतभूमी आहे. हे चाहे जो जिथे जो संतभूमीतला महान संत असो, त्या सगळ्यांना आई वडिलांचा आशीर्वाद भेटला आणि ते ज्या ठिकाणीवर पोहोचले त्यांच्या विचारांमुळे त्या ठिकाणी ते पोहोचले आणि त्या विचारांना पुढे घेण्याचं काम परमादरणीय शिंदे साहेब करत आहेत. माणूस शारीरिक, आध्यात्मिक, व्यावसायिक, सामाजिक एका जीवनात काही असे हिंदीमध्ये बोलतो ना, आता अडथळतो नाही तर मी काही कितीतरी वर्ष झाले मराठी आता, आणि माझी मराठी तर मस्त मराठी आहे, त्या मायच्या आईला माहिती. तो मुझ पे कृपा हुई और वो कृपा की वजह से मैं गोविंद से गोविंदा हुआ. वो हीरो पिक्चर लगी थी, मेरे पास खाने के पैसे शायद ही थे और कभी सोचा नहीं था कि मैं ही हीरो नंबर 1 हो जाऊंगा. मैं खास यहाँ पे सांगोली में आया, मैं खास यहाँ पे आया आदरणीय शहाजी बापूजी की शुभेच्छा प्रदान करूं और आप विजयी हो और साथ साथ धर्म और शिवसेना ये जुड़े हुए हैं और इससे शिंदे साहब, आदरणीय मोदी साहब, आदरणीय आठवले जी, आदरणीय फडणवीस जी.